श्री गणेशाय नमः. ग्रंथ मनाचे_श्लोक, श्लोक क्रमांक 22. मना सज्जना हित माझे करावे, रघुनायका दृढ चित्ते धरावे. महाराज तो स्वामी वायूसुताचा, जना उद्धरी नाथ लोकत्रयाचा. जय जय रघुवीर samarth. प्रस्तुतच्या श्लोकामध्ये samarth आपल्याला अशी शिकवण देतात की मना सज्जना हित माझे करावे. म्हणजे ते मनाला अशी प्रार्थना करतात की हे मना, तू नेहमी माझं हित कर. आणि त्याचप्रमाणे त्या प्रभू रामचंद्राला, ज्या प्रभू रामचंद्रांची या पूर्ण सृष्टीवरती सत्ता चालते, जे अमर्याद अशा प्रकारचे जे स्वामी आहेत, आपल्याला माहिती आहे की सार्वभौम राजा तोच असतो जो अश्वमेध यज्ञ करतो, आणि तो अश्वमेध यज्ञ करणारे प्रभू श्रीराम हे एकमेव या अखिल ब्रह्मांडामध्ये होऊन गेलेले. त्यांनी हा अश्वमेध यज्ञ केलेला होता, त्यामुळे संपूर्ण ब्रह्मांडावरती ज्यांची सत्ता चालते, फक्त अंतःकरणामध्ये मात्र त्यांचं स्मरण राहू दे, अशा प्रकारची विनवणी रामदास स्वामी आपल्या मनाला करतात. आणि पुढे ते असं सांगतात की महाराज तो स्वामी वायूसुताचा. आपल्याला माहिती आहे वायूसुत म्हणजे हनुमंत. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथ मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. अशा प्रकारचं ज्याचं वर्णन केलेलं आहे. मनोजवं मारुततुल्यवेगं म्हणजे मनाच्या वेगाने जो जातो, त्याचप्रमाणे बुद्धिमतांमध्ये सुद्धा तो वरिष्ठ आहे. आणि वानरांचा जो प्रमुख असून त्या वायुसुताचा तो राम स्वामी आहे. आणि जना उद्धरी नाथ लोकत्रयाचा. आणि म्हणून पुराण सुद्धा ज्याचं गुणगान गातात त्या प्रभू श्रीरामचंद्रांचं, ज्यांची अखिल ब्रह्मांडावरती ज्यांची सत्ता चालते, ज्यांची माझ्या शरीरावर, मनावर आणि बुद्धीवरती ज्यांचं नियंत्रण आहे, ते माझे प्रभू श्रीराम. आणि ते असं मनाला प्रार्थना करतात की हे मना, माझ्या अंतःकरणात माझ्या रामाशिवाय दुसरा कोणताच विचार तू कधीच येऊ देऊ नको. कारण जगामध्ये फक्त एकमेव शाश्वत सत्य जर काय असेल ना, तर ते माझे प्रभू श्रीरामचंद्र आहे. तो आहे तसाच आहे.
बस फक्त माझी निष्ठा, माझी सगळी श्रद्धा, माझी सगळी उपासना, माझा सगळा भाव हा फक्त माझ्या रघुनायकाच्या चरणी आयुष्यभर लागू दे, अशा प्रकारची ते मनाला नेहमी विनवणी करत असतात. कारण परमार्थामध्ये मनाचं स्थान अत्यंत महत्वाचं आहे. जेव्हा आम्ही गुरु करतो, आपल्याला माहिती आहे समर्थांचे सुद्धा हजारो शिष्य होऊन गेले आणि परमार्थात ज्याप्रमाणे गुरुनिष्ठेचं महत्व आहे त्या प्रमाणामध्ये गुरु आज्ञेचं सुद्धा तेवढं महत्व आहे. आणि ज्या प्रमाणामध्ये गुरु आज्ञेचं महत्व आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये मनावरती ताबा ठेवण्यासाठी सुद्धा तसं शरीराला, मनाला आणि बुद्धीला वळण लावावं लागतं. आपल्याला माहिती आहे परमार्थामध्ये मन लागत नाही, आयुष्य निघून जातं माणसाचं. एक काळ असतो, साधारणतः आजच्या काळामध्ये आयुष्याचे 3 टप्पे असतात. एक बाल्यावस्था, तारुण्यावस्था, त्याच्यानंतर गृहस्थाश्रमाची असलेली त्याची अवस्था, आणि नंतरची ज्याला आम्ही सेकंड इनिंग म्हणतो, रिटायरमेंट नंतरचं आयुष्य. बऱ्याच लोकांचा असं म्हणू, असं बऱ्याच जणांचा असा विचार असतो की देवदेव करायचा ना तर तो कधी करायचा हो? नाही, रिटायर झाल्यावर बघू. रिटायर झाल्यावर काय करणार आहे बाबा तू? काय तुझं शरीर तर तुझ्या ताब्यात राहणार आहे का? मनाला तशी सवय आहे का? मन तर फक्त आयुष्यभर कवडी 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 करण्यातच मन गेलेलं आहे. प्रत्येक गोष्टीचा हिशोब लावण्यात तुझं मन गेलेलं आहे. ज्याप्रमाणे नोटा मोजताना आमचं प्रत्येक नोटेवरती मोजताना जसं लक्ष असतं तसं माळेमध्ये आता लागेल का? माळ जपताना लागेल का? नाही लागणार. हे मन चंचल आहे, हे मन कधीच स्थिर नाहीये, अस्थिर असतं मन. मन वढाया वढाया उभ्या पिकातला ढोरा किती हाकाला हाकाला फिरी येतं भुईवर, बहिणाबाईंनी सांगितलेलं आहे. अशा मनाला लगाम घालणं परमार्थामध्ये आवश्यक असतं. आणि म्हणून samarth प्रत्येक ओळीमध्ये मनाला प्रार्थना करतात की बा मना, प्रत्येक ओळीमध्ये इथं सुद्धा ते सांगितलंय मना सज्जना. मनाला मग आता त्यांनी शेवटी सज्जन म्हटलेलं आहे, मना सज्जना. ते प्रत्येक श्लोकामध्ये त्यांचं जे मनाला प्रार्थना करताय प्रत्येक ठिकाणी त्याला त्यांनी वेगवेगळी वचनं दिलेली आहेत. मनाला इतकं महत्वाचं मानवाच्या जीवनामध्ये मन हे आलेले आहे. आणि म्हणून पूर्णवादाचार्य परमपूजनीय जीवन सम्राट सद्गुरू samarth डॉक्टर रामचंद्र महाराज असं सांगतात की जीवनावर, परिस्थितीवर प्रभुत्व तोच मिळवू शकतो ज्यानं आपलं मन आपल्या ताब्यात ठेवलेले आहे. आणि हे मन ताब्यात ठेवायचं असेल ना तर एक अत्यंत सुंदर गुण युवकांसाठी ते सांगतात, आणि ते म्हणजे आज्ञापालन. या आज्ञापालनानं काय होतं?
मन मोडून मन घडवता येतं. काय सांगतोय पुन्हा एकदा ऐक. मन मोडून मन घडवता येतं तेव्हा मनासारखं जगता येतं. आता कोणाच्या मनासारखं? माझ्या मनासारखं का? मला तर दिवसभर झोपून राहावं वाटतं. असं वाटतं मस्त आमरस पोळी खावी, एसी लावा, कूलर लावा, मस्त ताणून द्यावं. याला मनासारखं जगणं म्हणतात? नाही नाही नाही. मग कसं मनासारखं जगणं? जे माझ्या रामरायाला अपेक्षित आहे, जे माझ्या रामरायाला अपेक्षित आहे. ज्याप्रमाणे माझा तो वायुनंदन, वायूसुत नंदन, त्याचा स्वामी आहे, त्याचा दास आहे. जो वायुनंदन हा प्रभू रामाचा दास आहे. किती आयुष्यभर अविश्रांत कष्ट त्यांनी केले. कष्ट म्हणजे जीवन आहे. आणि या जीवनामध्ये जर अर्थ भरायचा असेल ना, तर आमच्या जीवनामध्ये सुद्धा काहीतरी राम असला पाहिजे. आणि जेव्हा आम्हाला आमच्या जीवनात राम उभा करायचा तेव्हा आरामाला आम्हाला कट मारायची. आणि म्हणून अंतःकरणात मात्र आमच्या राम असला पाहिजे प्रत्येक वेळेस. मना सज्जना हित माझे करावे, रघुनायका दृढ चित्ती धरावे. काय पुरुषार्थ केला रामरायाने? कुठं पुरुषार्थ केला? जंगलात. कुठं हिंदुस्थान, कुठं श्रीलंका, जिथं माणसांचा भरोसा देता येत नाही तिथं वानरांना घेऊन गेले, त्याच्यावरती स्वारी केली. 14 चौकड्यांचं राज्य ज्याला आम्ही आमच्या ग्रामीण भाषेत म्हणत असतो, त्या 14 चौकड्यांच्या राज्यावरती आक्रमण केलं आणि माता सीतेला त्यांनी तिथनं मुक्त केलं. एवढा मोठा पुरुषार्थ प्रभू रामांनी केला. आम्हाला आमच्या मनाला ताब्यात ठेवणं एक साधा पुरुषार्थ आमच्याकडून होऊ शकत नाही का? होऊ शकतो ना. कशा पद्धतीनं? समर्थांनीच लिहिलेले हे मनाचे_श्लोक आहे. हे मनाचे_श्लोक जेव्हा मी नित्य वाचतो तेव्हा त्या पद्धतीनं आमच्या मनाला आम्हाला गुलाम करता येतं. मनाला सुद्धा गुलाम करता यायला हवं, हेच आम्हाला samarth या मनाच्या श्लोकाने शिकवतात. जय जय रघुवीर samarth, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम, जय जय रघुवीर samarth.